समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
कवठे महांकाळ पोलीस ठाणे हद्दीतील घरफोडीचा गुन्हा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांनी यशस्वीरित्या उघडकीस आणत संशयित आरोपीस अटक केली असून त्याच्याकडून एकूण 7,80,000 रुपयांचा सोन्या चांदीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाकडून मिळालेली माहिती अशी की दिनांक 8 डिसेंबर 2025 ते 9 डिसेंबर 2025 दरम्यान कुची, तालुका कवठे महांकाळ येथील फिर्यादी सौ सुरेखा अण्णासो पाटील यांच्या बंद घरात अज्ञात चोरट्यांनी प्रवेश करून दागिन्यांची चोरी केली होती. या प्रकरणी कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे व अपर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक संजू झाडे व सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी पथक तयार करून तपास सुरू केला. गोपनीय बातमीच्या आधारे तानंग फाटा चौक परिसरातून संशयित आरोपी प्रवीण विठ्ठल निकम, वय 32, राहणार कुची यास ताब्यात घेण्यात आले. अंगझडतीत त्याच्याकडून सोन्याचे गंठन, लक्ष्मीहार, मिनी गंठन, अंगठी तसेच चांदीचे दागिने असा एकूण 7,80,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर कारवाईत police head constable Sandeep Nalawade, Somnath Gunde, Sagar Lavate, Amir Shah Fakir, Nagesh Kharat, Anil Kolekar, Mahadev Nagne, Sagar Tingre, Satish Mane, Sandeep Gurav, Dariba Bandgar, Machhindra Barde, Uday Mali, Vikram Khot, Kerba Chavan तसेच सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस शिपाई अभिजित पाटील यांनी सहभाग घेतला. आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासासाठी कवठे महांकाळ पोलीस ठाण्याकडे सुपूर्द करण्यात आला असून पुढील तपास कवठे महांकाळ पोलीस करीत आहेत.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.